गाईस, आज कालचा हा दुसरा पार्ट आणि <coughs> आता आम्ही आले जेजुरीला, म्हणजे कालच आलेले, तर काल रूमवर राहिले आणि आज दर्शन करायला चालले. बघू शकतात तुम्ही गाईस. गाईस, फायनली पोहोचले जेजुरीकडे, मंदिराकडे.
दिसताना हे हे पोरी गडी भंडारा वाशील का, सखे शिमला उटी नको जेजुरी येशील का, सखे शिमला नको.
गाईस, तुम्हाला कडक व्ह्यू दाखवतो इकडून, भारी व्ह्यू आहे एकदम खतरनाक. बघा गाईस. व्ह्यू डेंजर. गाईस, आता मस्त कपडे चेंज केले आणि आता आम्ही चालले प्रति बालाजी. तर सो लास्टपर्यंत ब्लॉग बघा आणि आपलं चॅनल कोण नवीन आलं असेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. गाईस, आता इकडे नाश्ता करायला आले आम्ही.
100%.
इकडे आता नाश्ता करून पुढे भेटू मग. गाईस, नाश्ता करायला आलो.
हा नाही इकडे बघा. आता नाश्ता आलाय, करून घेऊ फटाफट. मसाला छास पिऊन घेऊ. त्याच्यात आपण पुढे भेटू प्रति बालाजीला. तिथपर्यंत सिनेमॅटिक एन्जॉय करा.
When star falls into the sky and summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
आता आम्ही आले प्रति बालाजीला आणि इकडे मोबाईल अलाउड नाही. आता मोबाईल ठेवायला चालले तिकडे, बघू शकतो तुम्ही. गाईस, मस्त, आता यांचे फोटो काढून घेतो आणि नंतर भेटतो. गाईस, इकडे प्रतिबालाजीचं आता दर्शन झालेलं आहे मस्त आणि आता आपण डायरेक्ट कुठे भेटू मला पण माहिती नाही. लास्टपर्यंत ब्लॉग बघा बस. मस्त गाईस, आंबे खाऊन घेऊ आता मस्तपैकी. गाईस, आंबे.
मला दाखव ना.
बस करा ना, तुमचं काय हा ना.
आमच्या आता सगळे दर्शन झाले आणि आम्ही काय काय केलं, एकविरा, जेजुरी, प्रतिसिद्धी, प्रति बालाजी. आता झालेलं आहे मस्त सगळे दर्शन. आता आम्ही इकडे जेवायला आलेलो आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे जेवायला आलेलो आता धनश्री धाब्यावर.
आता
<laughs> Wet and Joy.
समोर.
लोणावळा. गाईस, व्हेजवाल्यांचं जेवण आलेलं आहे. काहीच मस्त. आमचे पण आता आलेलं आहे नॉनव्हेज.
व्हेज का नॉनव्हेज?
नॉनव्हेज.
आम्ही नॉनव्हेज, तुम्ही
काय बोल, काय बोल, काय काय?
व्हेज, तुम्ही नॉनव्हेज.
काय खडा खडा खाली तू?
काय सगळे इकडे खाऊन झालेलं आहे आणि आता कुठे थांबतात तिकडे पुढे भेटू नंतर. कुठे थांबतात आता माहिती पण नाही. मस्त गाईस, झालेलं आहे इकडे खाऊन.
चालत नाही ना.
इकडे आम्ही आता चिक्की घ्यायला थांबलेलं आहे. मस्त चिक्की घेत आहे. चिक्की चिक्की. आपल्या चॅनल कोण नवीन आलं असेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब. आता ब्लॉग इकडे ते एंड करतो आणि कसा वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही पण आता घरी चालले.
होय, हे दे ना मला.
Blog end.